पुण्यातील हिंजवडी I T पार्कमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तीन वर्षांपासून कार्यरत असलेल्या महिला I T कर्मचाऱ्याला नव्या प्रोजेक्टसोबत पगारवाढ मिळावी यासाठी अन्यायकारक करार म्हणजेच बॉन्ड करण्यास कंपनीने भाग पाडले. या करारात स्पष्ट ठेवण्यात आलेली अट आहे की जर त्या कर्मचाऱ्याने सहा महिन्यांच्या आत राजीनामा दिला तर तिला मिळालेली पगारवाढ कंपनीला परत करावी लागेल. या प्रकरणी Forum for I T Employees संघटनेने जोरदार आवाज उठवला आहे. त्यांनी हे कर्मचाऱ्यांना बंधक ठेवण्याचा बेकायदा प्रकार असल्याचं म्हटलं आहे. भारतीय करार कायदा अठराशे बहात्तरनुसार कोणत्याही कर्मचाऱ्याच्या स्वेच्छेने नोकरी सोडण्याच्या हक्कावर बंधने घालणारा करार अवैध ठरतो. सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयांनीही अशा करारपत्रांना कर्मचाऱ्यांचे शोषण करणारे ठरवले आहे. कंपनीला प्रत्यक्ष झालेले प्रशिक्षण खर्चाचे पुरावे असल्यास तेवढेच वसूल करता येतात, मात्र पगार किंवा पगारवाढ परत मागण्याचा अधिकार नाही, असे फोरमने स्पष्ट केलंय. कर्मचाऱ्यांनी अशा अन्यायकारक करारावर स्वाक्षरी न करता नियुक्तीपत्रातील नोटीस कालावधी पाळून राजीनामा देण्याचा हक्क वापरावा. तसेच कामगार आयुक्तांकडे किंवा I T फोरमकडे तक्रार नोंदवावी, असे आवाहन करण्यात आले आहे. याआधी अनेक नामांकित I T कंपन्यांकडून कर्मचाऱ्यांवर दबाव टाकल्याच्या घटना घडल्या आहेत. दीर्घकाळ कंपनीसाठी काम करूनही कर्मचाऱ्यांच्या भवितव्याचा विचार न करणारे निर्णय कंपन्यांकडून घेतले जात असल्याने या घटनेनंतर I T क्षेत्रात संताप उसळला आहे. The Police News Bureau, Pune.